आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास.
नमस्कार. तर आता टायकॉन्स ऑफ महाराष्ट्राच्या बिझनेसमन अवॉर्ड शोमध्ये आपल्यासोबत एक खूप इंटरेस्टिंग पॉवर कपल असं आहे, तर mister and Missus Deshpande. So आपण त्यांच्याशी बोलूयात. तर सर, तुमचा काय कसला बिझनेस आहे?
माझा हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मी आहे. सापुतारा हिल स्टेशन जे गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आहे, त्या ठिकाणी स्टार हॉलिडे होम हिल रिसॉर्ट म्हणून माझा बिझनेस आहे.
आणि सर, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही काम करताय?
हा, तसं मी पर्यटन क्षेत्रामध्ये जवळजवळ वीस पंचवीस वर्षांपासून काम करतो आहे आणि पंधरा वर्षापासून माझं स्वतःचं हॉटेल मी सापुतारा येथे चालवतो आहे.
अ, सर, आणि तुम्ही जेव्हा सुरुवातीला सुरू केलं होतं तेव्हा तुम्हाला काय काय प्रकारचे प्रॉब्लेम्स आले होते आणि आता तुम्ही त्याच्यावरती टॅकल करून कसे पुढे आले आहात?
नाही, प्रॉब्लेम तर प्रत्येक बिझनेसमध्ये असतातच, पण त्यामुळे काही म्हणजे त्याला काही असं फार काही विशेष नसतं. पण कसं होतं की basically me I am a journalist. मी पत्रकारितेमध्ये काम करतो आहे गेल्या अनेक वर्षांपासून. जवळजवळ चा चाळीस वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतो आहे. आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये असताना कलाकुंज म्हणून माझं एक मॅगझिन आहे, त्याचं मी पर्यटन विशेषांक वगैरे प्रकाशित करायचो आणि त्या निमित्ताने माझं पर्यटन स्थळांवरती फिरणं व्हायचं. वेगवेगळ्या पर्यटन स्थळांवरती खूप वर्ष फिरत असताना मला पर्यटनामध्ये आवड होती आणि त्याच्यातून मला पर्यटनाची आवडीमधून पर्यटनाचा बिझनेसबद्दलची माहिती मिळाली आणि मग त्यातून आपण हे पर्यटनाचा बिझनेसमध्ये उतरावं या कन्सेप्टमध्ये मी महाबळेश्वर येथे पहिल्यांदा बिझनेस सुरू केला. तो महाबळेश्वरमध्ये मी काही दोन चार वर्ष बिझनेस केला, पण तो नाशिकपासून मला जायला यायला खूप लांब पडायचं आणि त्या ठिकाणी खूप त्रास व्हायचा की जाताना येताना खूप जवळजवळ आठ आठ दहा दहा तास जाण्यामध्ये प्रवास जायचा. मग त्याच्यानंतर स महाबळेश्वरला जेव्हा मी बिझनेस करत होतो तेव्हा माझं असं लक्षात आलं की महाबळेश्वरचा जो बिझनेस आहे त्यातला सिक्स्टी पर्सेंट बिझनेस हा गुजराती क्राऊडवरती चालतो. म्हणजे महाबळेश्वर खूप लांब आहे तसं पाहिलं तर मा गुजरातपासून, तरीसुद्धा गुजराती क्राऊड खूप मोठा तिथे येतो. कस्टमर जे आहे गुजराती कस्टमर मोठ्या प्रमाणावरती महाबळेश्वरला येतात. तर त्यामुळे मी फिरत असताना सापुताऱ्याला पण बऱ्याच वेळा जात होतो. तर माझं असं लक्षात आलं की सापुतारा हे गुजरातमधलं हिल स्टेशन आहे, नाशिकच्या जवळ आहे आणि तिथं नाईंटी पर्सेंट क्राऊड हा गुजराती क्लायंटचा आहे. त्यामुळे मग मी माझा बिझनेसचा पॉईंट ऑफ व्ह्यू चेंज करून सापुताऱ्याकडे लक्ष दिलं आणि मग मी सापुताऱ्यामध्ये बिझनेसला उतरलो आणि हंड्रेड पर्सेंट सक्सेस झालो मी त्याच्यात.
That's so nice. पण That's so great. पण मग आत्ताचे जे यूथ आहे त्यांना ना खूप जास्त असं फिरायला, टुरिझम करायला आवडतं आणि म्हणून त्याच्यामध्ये ते असा बिझनेस सुरू करतात आणि लगेच बंद करतात. तर तुम्ही आत्ताच्या यूथला काय सांगाल ह्याबद्दल?
नाही, याच्यासाठी कसं आहे की पेशन्स पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं आणि कुठल्याही गोष्टीला लगेच ताबडतोब तुम्हाला रिटर्न्स मिळणार नाही. झाड आपण लावल्यानंतर ते झाड उगवणं, मोठं होणं याला वेळ लागतो. ते जेव्हा मोठं झाल्यानंतर त्याला फळ येतं. त्यामुळे त्याचा जो ठराविक पिरियड असतो तो तेवढा गेल्यानंतरच आपल्याला त्याचे मिळतात. त्यामुळे पेशन्स ठेवणं बिझनेसमध्ये फार महत्त्वाचं असतं.
खरंय खरंय.
Thank you so much sir, खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. Thank you so much. आणि जसं मगासपासून सगळेच म्हणतात की प्रत्येक गोष्टीमध्ये ना मला असं वाटतं की पेशन्स असणं ना खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याचमुळे ना तुमचा बिझनेस ग्रो आणि डेव्हलप होऊ शकतो. Thank you so much.
Me doctor Mahendra Deshpande, मी पर्यटन क्षेत्रामध्ये.